Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
लढाई नणंद भावजयीत, प्रतिष्ठा काका पुतण्याची.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदा बारामती लोकसभा निवडणुकीकडे देशाचे लक्ष लागले आहे. सलग दोन टर्म शरद पवार यांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधित्व करत आहेत. त्या हॅट्रिक करण्याच्या तयारीत असतानाच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी त्यांना थेट आव्हान दिले आहे. ही लढाई जरी नणंद भावजईची असली तरी यामध्ये काका आणि पुतण्या यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे 1.5 लाख मताधिकांनी तब्बल 6,86,000 मते मिळवून विजयी झाल्या होत्या. या मतदारसंघात धनगर समाजाची 20% मतं असल्यामुळे महादेव जानकर यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. त्यांना जवळपास 1.25 लाख मते सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मिळाली होती. अजित पवारांनी महादेव जानकर यांना परभणीचे तिकीट दिले, त्यामुळे धनगर समाजाची मते आपल्या पत्नीला मिळतील असा त्यांचा अंदाज आहे. तर विजय शिवतारे यांचे देखील बंड थंड करण्यात अजितदादांना यश आले आहे. सुप्रिया सुळे यांच्याबरोबर यंदा अजितदादा नसले तरीही काँग्रेस आणि ठाकरे यांची शिवसेना आहे, त्यामुळे त्या विजयाची हॅट्रिक करणार असे चित्र सध्या तरी दिसत आहे. तर पहिलीच निवडणूक लढवित असलेल्या पत्नीला विजयी करण्यासाठी अजितदादांनी भाजप तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि स्वतःच्या राष्ट्रवादीची ताकद पणाला लावली आहे. त्यामुळे बारामती अजित पवारांची की शरद पवारांची याचा फैसला 4 जून रोजी होणार आहे. माजी आमदार दिलीप माने आज पुन्हा काँग्रेसमध्ये परतणार. Solapur लोकसभा मतदारसंघात माने परत आल्यामुळे आणि वंचितचा उमेदवार अद्याप न ठरल्यामुळे आमदार प्रणिती शिंदेंना होणार फायदा. माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या मुलाच्या NV ग्रुपवर इन्कम टॅक्सने छापेमारी केल्यामुळेच सेफ राहण्यासाठी आता सुनबाई अर्चना पाटील यांनी केला भाजपमध्ये प्रवेश. सांगलीमध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील, काँग्रेसचे विशाल पाटील आणि ओबीसी नेते प्रकाश शेंडगे या तिघात लोकसभा निवडणुकीचा सामना होण्याची शक्यता. फेसबुकवरील जाहिरातीसाठी भाजपने गेल्या 5 वर्षात खर्च केले 33 कोटी, काँग्रेसने 10 कोटी तर तृणमूल काँग्रेसने केले 8 कोटी रुपये खर्च. भाजपच्या अधिकृत पेजने 10 कोटी 27 लाख खर्च केले.
सुप्रिया सुळे म्हणाल्या, भाजपने आमचे घर फोडले. मोठ्या भावाची बायको आईसारखी असते, त्या वहिनीला माझ्या विरोधात उभे केले.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Solapur च्या काही भागात काल रात्री झाला अवकाळी पाऊस. सांगोला तालुक्यातील मेथवडे येथे गारांचा पाऊस. जूनमध्ये अमेरिका आणि वेस्ट इंडिज येथे होणाऱ्या T20 विश्वचषक क्रिकेट क्रीडा स्पर्धेसाठी एप्रिल अखेरीस निवडला जाणार भारतीय संघ. राज्यातील तब्बल 1,16,518 दृष्टीहीन मतदारांना घरपोच पाठवली जाणार ब्रेल लिपीमधील व्होटर स्लिप. 11 एप्रिलपासून 1 जूनच्या सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत एक्झिट पोलवर बंदी. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष DK Shivakumar यांना इन्कम टॅक्स विभागाने पाठवली नोटीस. दिल्ली सरकारमधील आणखी एक मंत्री कैलास गेहलोत यांची ईडीकडून करण्यात आली चौकशी. मद्य धोरण घोटाळ्यात केजरीवाल यांच्या अध्यक्षतेखालील समितीमध्ये कैलास गेहलोत यांचा समावेश. Solapur आत तापमानाचा चढ उतार कायम. काल नोंदवले 41.6 अंश एवढे रेकॉर्ड ब्रेक तापमान. आज पुन्हा टेन्शन. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे 6 वेळा आमदार झालेले हेवी वेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना काँग्रेसच्या आमदार प्रतिभा धानोरकर यांचे मोठे आव्हान. बहीण डॉक्टर प्रीतम मुंडे 2 वेळा खासदार झालेल्या बीडच्या जागेवर आता पंकजा मुंडे यांचा सामना ज्योती मेटे यांच्याशी. वंजारा विरुद्ध मराठा अशी लढत होण्याची शक्यता.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
लोणावळ्यात पॉर्न फिल्मची निर्मिती करणाऱ्या 5 महिलांसह 18 जणांची टोळी पोलिसांकडून जेरबंद. काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेडा म्हणाले, भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये दाऊद इब्राहिम जरी गेला तरी तो स्वच्छ होऊन बाहेर पडू शकतो. श्रीनगर लेह हायवे बंद. जम्मू काश्मीर तसेच हिमाचलमध्ये ठिकठिकाणी हिमवर्षाव. इंडिया आघाडी आज दिल्लीत करणार शक्ती प्रदर्शन. मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे आदी नेत्यांची उपस्थिती राहणार. राज्यातील पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यासाठी आता दिली 15 एप्रिलपर्यंत मुदतवाढ.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur जिल्ह्यात 63,178 कुणबी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या. आजवर 6,785 दाखले देण्यात आले. जिल्हा प्रशासनाची माहिती. Solapur शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर CCTV कॅमेऱ्यामधून होत आहे दररोज कारवाई. सोलापूरकरांनो, नियम मोडू नका, शिस्तीने वाहने चालवा. पहिल्या टप्प्यात राज्यात नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह 97 उमेदवार आजमावणार नशीब. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुनेत्रा पवार म्हणाल्या, माझ्या आयुष्यातील सर्वात भाग्याचा दिवस. निवडणुकीच्या तोंडावर निवृत्त ST कर्मचाऱ्यांसाठी महामंडळाने घेतला निर्णय. निवृत्तीनंतर दगावलेल्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी वा पतीलाही वयाच्या 75 वर्षापर्यंत पासची सुविधा मिळणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.